खेळाडूंना जागतिक व्यासपीठावर तिरंगा फडकवण्याची संधी देणाऱ्या ऑलिम्पिकपटूंना देशवासियांनी प्रोत्साहन देण्याचं पंतप्रधानांचं मन की बातच्या माध्यमातून आवाहन. लोकसहभागामुळे वाघांची संख्या वाढल्याचं पंतप्रधानांकडून अधोरेखित. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात इको टुरिझमसाठी उचललेल्या पावलांचा मन की बातमध्ये विशेष उल्लेख. मोठ्या संख्येनं सहभाग घेत एक पेड माँ के नाम आणि हर घर तिरंगा या मोहिमा यशस्वी करण्याचं पंतप्रधानांचं जनतेला आवाहन. राष्ट्रपतींकडून 9 राज्यपालांची नियुक्ती. CP Radhakrishnan महाराष्ट्राचे नवे राज्यपाल, तर माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांना राजस्थानच्या राज्यपाल पदाची जबाबदारी. विधानभवनातल्या मध्यवर्ती सभागृहात विधान परिषदेत निवडून आलेल्या 11 नव्या सदस्यांचा शपथविधी. उपसभापतींनी दिली शपथ. इस्रायलच्या ताब्यातील गोल्डन हार्ट्समधील फुटबॉल मैदानावर झालेल्या रॉकेट हल्ल्यात 12 जणांचा मृत्यू. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाज मनु भाकर अंतिम फेरीत, पदकाच्या आशा पल्लवीत, तर मुष्टियुद्धमध्ये प्रीती पवार अंतिम 16मध्ये. हॉकीत भारताची विजयी सलामी. आणि T20 आशिया चषक महिला क्रिकेट स्पर्धेत भारताची श्रीलंकेविरुद्ध आज विजेतेपदासाठी लढत. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोर्डे.